दरेकरांचा गणपती.
बोलायचं मध्ये मध्ये.
गौरी आणि गणपती.
काय ग पोरं ती सांची आणि सकाळपासून म्हणतात शिंगाडी आली शिंगाडी आली, बघ सारखं बघत होते त्या.
बघा आल्या दरेकरीन काकी. असू दे असू दे, चालते, का प्रॉब्लेम नाही.
बस.
तुम्ही इथे बसा.
मग आपल्या जुन्या आठवणी राहिल्या पाहिजेत ना, मग विसरून जमतंय.
होय.
हा?
नाही ग,
बस की.
बसा बसा.
तिला एकटीला जमाना म्हणते, नाही तर आली असती जमा.
जमाना नाही. हे बघ आता माझं पाय सकाळपासून दुखायला लागला म्हणून मी आता वरती जाऊन पटली आता.
ही बघा काय करतेस.
दुकानात
आणि हा सुजू बघा.
हे बाई पप्पा बायको.
हा होता असं वरचं हे बघा, ही आमची ताई.
ताई. हो ताई.
बाबूराव.
बाबू बरा शूटिंग करतोय, आपला व्हिडिओ टाकेला आहे, जाऊ दे.
हा बघ
आमचा श्लोक.
श्लोक.
श्लोक बघा.
अं,
हे आजी आणि राजू दादा आता बाहेर गेलाय ना, कामावर गेलाय, कामावर गेलाय.
बाहेर गेलाय. आणि त्या दोघी आहेत पण ते काय खाली येणार नाही.
हो.
हा अच्छा.
त्यावरती आहे त्या.
जानूला बोलव जा जरा.
मला थोडासा दे चहा.
जा बाबू जा पटकन सांग जानू.
का एवढंच आहे. ही अ, वहिनी.
अगं लई
वहिनी बघा.
हा, मनाली वहिनी चहा देते म्हणा.
दिसायचं तू कमी करते.
हो. <laughs>
हं.
मम्मीला चहा देते म्हणून सांग.
मस्त. तुम्ही कशा आहात? आले आले बघ.
याला कसं खोलायचं?
मामा ह्याला अशा काढायच्या ना.
ही बघा काय.
बटन.
हां, त्याने शूटिंग होते. ते बघ कोण आल्या. हे बघा, आता आलोय. हो, हे बघा.
बाई, आमच्याकडे तिचे लहानपणापासून जे फोटो आहेत पाहिजे, आम्ही बघत राहतो कधी कधी.
माझ्याकडे सगळे भरपूर फोटो आहेत तिचे.
लय फोटो आहेत. तशी चाला चालत नव्हती त्याच्या आधीपासून आहेत.
माझ्या मोबाईलमध्ये आता सध्या आहे.
तुमच्याकडे संचीकडे.
हा.
हे बघ, कॅमेरा चालू केला.
ए, आगाव.
मामा मुद्रा.
तो काका शूटिंग करतोय.
मामा करतोय, शूटिंग करतोय.
ए, करू दे, करू दे, करू दे, चांगलं आहे.
एक दोन केळी टाकायची कापून, करपवू नका. लगेच केळी टाकलीत ना, लगेच रवा टाकायचा ना, तो रवा त्यावर चांगला भाजायचा.
केळी पण जास्त नाही त्यांना, जास्त चांगलं.
दोनच सांगितली मी.
मामा अबो मुद्राचा.
या म्हणलं होतं, कोणीतरी आला असता तर आपलं बरं झालं असतं.
अबो मुद्राचा.
सांगतो बघा.
मामा, अबो मुद्राचा.
केळी टाकलेत ना की लगेच हे रेडी करून ठेवा, मग हे करू नका. लगेच रवा टाकायचा, नाही तर केळी करपते.
ती बाहेर पळाली आहे.
सहा तारीखला ना जाणार, कारण का अं, हे भेटणार नाही आम्हाला, गर्दी नाही भेटणार.
गावाला जाताय का?
ते सासऱ्यांची हे आहे ना, भरणे.
आई गं.
अंशूट असणार जरा.
मुद्रा काय करते मुद्रा?
मुद्रा आता व्हिडिओ शूट करते ती पण.
हो. अंशूट तुमच्याकडे नाही करत?
हे गेला मुद्रा.
तू साईडला.
आमच्याकडे काय माहित, माळाला मिळवत होती तिला काय माहित.
काय?
असं नाही, थांब.
म्हणजे वर्ष हे केलं ना, वर्ष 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 व्हायच्या अगोदर ना भरण्या करतात ते आमच्याकडे अनंत
काय लोक महाल आणतात.
हे मुद्राचा मोबाईल थांब, चालू तर कर.
महाल बोलतात त्याला.
त्या डोंगरचं माळवत आलं ना तर तिथीला मिळवतात असं काहीतरी करतात.
ते श्रद्धा आमचं कसं कधी होणार?
तिथीला मिळवायचं असेल तुमच्या, आमच्याकडे कसं असतं, तुमच्याकडे ते हे काय करतात मग?
मग ते आमचं आहे ना सासऱ्यांना नऊ तारीख.
थांब, आधी आपण चालू चालू
मग सगळी जाणार आहे.
सगळी यांना नाही
कर, लवकर कर.
सुट्टी नाही ना, मग काय करणार?
तर आम्ही दोघं म्हणतोय आणि
कशाला दिला तिला मोबाईल?
ताकद लाव, ताकद लाव.
ताकद लावते ना, काय करते, ताकदच लावते. झालं आता मग. सोनू, ए सोनू, ए तिला दे काय दे. जा काकाला घेऊन जा बाहेर, ते बघू दे जरा उडवायला, म्हणजे त्याच्याशी चांगली
हे बघा आमचे काका.
हा? काय?
त्यांचं लक्ष नाही.
त्याच्यातलं जरा
हे बघा मुद्रा आली, हे बघा.
ए सोनू, झाकण कुठं टाकणार?
ए मुद्रा, ये ना, व्हिडिओ बनवू दे.
ये बघा आता ती.
व्हिडिओ बनवतोय काका.
हे घे.
लागते तुला.
हे घे.
ए मुद्राला घे
जा जा बा.
काय करते मुद्रा?
मुद्राचं बबल गन आहे.
अय्या, काय? दाखव दाखव दाखव.
साबण.
कसं होतं दाखव. हा.
साबणच नाहीये.
अरे साबण नाहीये.
साबणाचं पाणी पाहिजे. थांब, मी
ए नाही ते हे लिक्विडला साबण पाहिजे ना ते.
ए नाही होते,
साबण नसतं ते,
हा
नाही होते,
लिक्विड असतं.
का होत नाही?
पाण्याचं आहे.
सेल काढले असते त्यातले.
टाकले असेल. अरे टाकली असेल.
काय काय
ते उलटेत काय बरं गोष्टी लागले बघ.
त्याला काय होते? हे बघा सांचू,
हे पडायला आलं तिथे एक.
ही बघा आमची चाळ आणि ही बघा आमची सांची आणि बघा आमची चिव.
शैतान. दरवाजा चालू झाला, चल घरी. ए चल चल, रितेशला दाखव, चल रितेशला दाखव, चल. कर कर ना.
तर रितेश बघा कसा नाचतोय.
सोडून द्यायचं उद्या पण. ए कर ना, स्किप कर ना, चालू कर ना. हा बघा रितेश छपरी.
रितेश छपरी
अरे चालू कर ना व्हिडिओ.
चालूच आहे कधीपासून. ही बघा ही गल्ली,
ए चालू पण नाही केलाय. ही पहिल्याची चाल.
पहिल्याची चाल,
चाल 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 चाल.
चाळ असते चाळ.
किती वाटतं रे आज आपला तो हातच बरा एवढा उंच करून.
थांब ना आधीच हे सगळं दाखवूया आपण, मला दाखवायचं आहे.
हा यो है हम लोग का आसमान. तुझी जमीन आहे म्हणजे तुझा ढग आहे.
पाऊस येणार आहे वाटतं.
खालचं दाखव, खालचं. माझ्या भावाच्या छपरी. एक आयडिया आला. एक एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हे बघा यांना आयडिया. एकच स्टेप नुसती.
एक चुडेल तर दाखव जरा. मम्मी चुडेल आली, चुडेल आली. ती बघा चुडेल आमची, एक नवीन चुडेल. ही आमची नवीन चुडेल भूतनी आहे ही.
येडी येडी आहे.
खरं
ए पडशील.
देखो.
अरे चल पागल.
उद्या फोड. ये देखो गाइस, बबल गन दाखव. ए मुद्राला दे, मुद्राला दे.
उडव उडव उडव, तिथूनच उडव, तिथूनच उडव, ती फोडते.
चल. ओ गाइस, अरे कॅमेरा जवळ कर ना, कॅमेऱ्याच्या समोर. ए मामा इथे दाखव, मामा इथे दाखव.
कर कर कर.
करा. अरे यार बाबा, तू दाबून नको ठेवू.
काय झालं काय झालं काय झालं? ऊ. नाही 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 बघू.
उदय बघ.
हे थांब थांब. हां हां, हिला तिच्यासाठी खेळायचं का तुझ्यासाठी खेळायचं?
ए फट फट फट.
बरं दोघं पण दोघं पण खेळा जावा.
उदय बघ.
मी तुम्हाला देते बबल्स.
हे आता मुद्रा, आता मुद्रा.
हे फोड, हे फोड, हे फोड, हे फोड, लवकर लवकर.
ओ, फोड, फोड. आता मुद्राला दे सांची.
ये ये ये, निघाले निघाले निघाले.
खाली खाली, वर वर वर.
आता सांची मुद्राला मुद्रा.
आता आम्ही फोडतो हा.
ए, लांब हो, लांब हो याच्याने. One two three start.
थांब, जा जेव्हा ते निघले तेव्हा ग. या हा.
मुद्राच्या मध्ये नको येऊ, मुद्राच्या मध्ये नको येऊ, त्या कॅमेऱ्याच्या मध्ये नको येऊ, मुद्राच्या इथे. हा, चल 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 चल.
ही चिमणी. आई शपथ, मी मोठा फोडला.
ए.
थांबा, मला जायचं.
मी एक पडला.
मोठा काय ना कॅमेरा.
मुद्राचा काढू दे.
तर मंडळी, हा vlog मी इथेच एंड करतो. पाहत रहा Kalpana and son creation YouTube वाहिनी. धन्यवाद.